नमस्कार. आपले जी.ए. या चॅनेलवर सादर करीत आहोत सुनीताबाई देशपांडे आणि जी.ए. कुलकर्णी यांच्यातील पत्रांचे अभिवाचन भाग 2. सादर करते आहेत सायली दामले आणि ज्योती देशपांडे.
दिनांक 18 फेब्रुवारी 1978. सप्रेम नमस्कार. तुमचं पत्र पोहोचलं त्यावेळी मी एका छोट्याशा शस्त्रक्रियेच्या निमित्ताने हॉस्पिटलमध्ये होते. शुद्धीवर आल्यावर PL म्हणाला, तुला एक फार सुंदर आणि मोठं पत्र आलंय, ओळख कुणाचं ते? प्रथम आठवलं ते तुमचं नाव, पण मी ते तसंच गिळलं, कारण तुमचं पत्र सुंदर असेल हे नक्की, पण मुळात ते येईलच की नाही याबद्दल साशंक होते. अनास्थेशिया घेण्याचा जेव्हा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा दरवेळी यातून आपण जागे होऊ का वगैरे शंका असतातच, पण शांत झोपेतून इतकी सुंदर जाग आल्याची अलीकडच्या काळात तरी दुसरी आठवण नाही. Thanks. Is it all worth it? हा प्रश्न लेखनाच्याच बाबतीत का? माझ्यासारख्या अतिक्षुल्लक व्यक्तीला देखील हा प्रश्न आयुष्यात वरचेवर पडत आला आहे. अगदी मुनींच्या अवस्थेला पोहोचलेल्या व्यास मुनींना देखील हा प्रश्न पडलाच असेल. तेव्हा असमाधानी असणं ठीक आहे, पण निष्क्रिय का म्हणून व्हायचं? आपणच आपलं मूल्यमापन करून आपणच आपल्याला बाद करायचं हा अन्याय नाही का? तुम्ही स्वतःला उगाच इतकं लहान लहान का समजता? व्यासांनीही ज्याच्यापुढे नतमस्तक व्हावं असा महात्मा आज आपल्याला ज्ञात नाही याचा अर्थ तो कधी झालाच नसेल कशावरून, आणि त्याहूनही मोठा. तेव्हा या चक्रात आपण कुठे आहोत याची चिंता कशाला? सोलापूरला राम पुजारींच्या घरी तुमची भेट होणं किती दुर्लभ असतं याचा आणखी एक किस्सा ऐकायला मिळाला. तुम्ही फारसं कुणाला भेटू इच्छित नाही असा तुमच्या बाबतीत गैरसमज आहे खरा, पण तुम्ही लोक निदान कलावंत तरी आहात. गैरसमजाचे धनी होताना तुमच्या निर्मितीची सोबतही तुम्हाला लाभते.
पण हे गैरसमज सामान्यातल्या सामान्य माणसाच्या वाट्यालाही येतात तेव्हा काय करायचं? माझंच उदाहरण देते. PLच्या एका कवी मित्रानं मला PLच्या दारातलं कुत्रं ही पदवी दिली आहे. वेळी अवेळी येऊन PLचा निष्कारण वेळ खाणाऱ्यांना मी परस्पर वाटेला लावते ही गोष्ट खरी. आता अशा लोकांच्या वतीने या कवी मित्रानं माझं नव्यानं बारसं करताना दारी येणाऱ्या प्रत्येकाच्या अंगावर भुंकणं, क्वचित प्रसंगी चावा घ्यायला जाणं वगैरे माझ्यातले श्वानगुण पाहिले, त्याचवेळी माझ्या गळ्यातील अदृश्य साखळीही त्याला दिसली असती तर? तात्पर्य हे चालायचंच. हो, तुम्ही विभूती बाबूंची आरण्यक वाचली आहे का? तुमच्यासाठी ती पाठवायला मला खूप आवडेल.
आरण्यक मी 1-2 दिवसात संपवले. रानाची ऋतुमानाप्रमाणे बदलणारी रूपे हाच विषय घेऊन लिहिलेली ही कादंबरी निराळ्या स्वरूपाची वाटते. पण खरं सांगू का, सगळ्या पुस्तकात त्या विषयाचा आणि त्या रानात राहणाऱ्या किंवा त्या ठिकाणी आलेल्या माणसांचा कुठेच आतडे संबंध जमत नाही. शिवाय लेखकाची शैली देखील जुन्या थाटाची, अघळपघळ, बंगाली धोत्राप्रमाणे आहे. आपल्याला वाटते ते प्रांजळपणे, बाळबोध तऱ्हेने सांगितले की काम झाले, असे समजणारा एक फार मोठा वर्ग प्रत्येक देशात असतो. पण लेखन केवळ आत्मीयता व भक्ती यांच्या आधारे होत नाही. ते लिहिले जाते शब्दांनी. आणि साऱ्या माध्यमात शब्दा इतके हट्टी माध्यम दुसरे नसेल. डुकराची 10 पिल्लं एकदम एका टोपलीत घालणे हे एका वाक्यात 10 शब्द जिवंतपणे घालण्याच्या तुलनेने फार सोपे आहे. प्रथम दर्शनी वाटते स्वर, शब्द, रंग आणि शिला ही माध्यमे वाढत्या श्रेणीने अवघड आहेत. पण मला वाटते हा क्रम पूर्णपणे उलटा आहे. अर्थात या दृष्टिकोनाचे दुसरे टोक देखील शक्य आहे. सतत साबण लावून गोरे करण्याच्या प्रयत्नात इसापाचा काळा गुलाम आजारी पडून मेला, त्याप्रमाणेच शब्द व त्याचे कसब याकडे जास्त लक्ष देता देता मूळ भावनेचे मायमूळच नष्ट होण्याची शक्यता असतेच.
मूळ भावनेतील उत्कटता आणि तिला प्रकट होण्यासाठी जरूर ती घरंदाज शब्दकळा यातील नेमका तोलक्षण काही भाग्यवंत व्यक्तींनाच लाभतो. कारण तो क्षण त्या मनुष्याची इच्छा वा हुकूमत याच्या केवळ पलीकडे आहे.
आरण्यक तुम्हाला सामान्य वाटलं याचं आश्चर्य मुळीच वाटलं नाही, वाईट मात्र वाटलं. मला ते का आवडलं असेल याचा मी विचार केला. एकतर माझी स्वाभाविक ओढ आकाश, समुद्र, झाडं, पाऊस वगैरे वगैरेकडेच फार. त्यामुळे रेघारेघांचा शर्ट घातलेला तो आणि तसलीच मुलायम ती यांच्या भावनांचा गुंता सोडवण्यात पानामागून पानं लिहिली जाणारी मराठी कथा कादंबरी मला रुचत नाही खरी. आधीच बेचव असलेल्या जेवणात गुंतवळ आल्यासारखी ही भावनांची गुंतागुंत नकोशी वाटते. त्यामुळेच रान, नदी, नक्षत्र, ऋतू, पशुपक्षी वगैरे आपले लोक भेटल्याचा आनंद आरण्यक वाचताना मला मिळाला असावा. मग त्या खुशीत त्यातली माणसं जिवंत करण्यात विभूती बाबू किती यशस्वी झाले याची चिंता मी केली नाही. शिवाय आपल्याला एखादं पुस्तक आवडणं न आवडणं हे वाचतानाच्या आपल्या मूडवर आणि पूर्वग्रह किंवा अपेक्षा यावरही अवलंबून असावं. अपेक्षा वाढलेल्या असल्या की निराशा पटकन होते. कलाकृती तीच, पण आपण तेच नसतो. त्यामुळे आपण आपलं वाचावं, आवडलं तर इतरांना सांगावं. मात्र ज्या लोकांचं वाचनही आपल्या इतकंच बेतास बात आहे अशीच माणसं निवडण्याची काळजी मात्र घ्यावी. बरोबर आहे ना?
आरण्यक विषयी लिहिताना मी केवळ त्या पुस्तकाविषयी लिहिले, त्यात वर्णन केलेल्या आयुष्याविषयी नाही. एखादे पुस्तक आतील जीवनाविषयी आवडणे अगदी शक्य आहे. रेम्ब्रांचे एक लेसन इन अनाटॉमी नावाचे चित्र आहे. त्यातील लेव्हल्स, मासेस आणि कलर्स फार लक्षणीय आहेत. विशेषतः ते ब्रश स्ट्रोक्स. ते तर इतके विलक्षण जिवंत आहेत की प्रत्येक स्ट्रोक म्हणजे एक चित्र वाटते. पण त्या अनाटॉमी लेसन्स विषयी काही सोयरसुतक वाटत नाही.
लेखनाकडे किंवा चित्रकलेकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन माझ्या बाबतीत इतका हट्टी आणि असाध्य झाला आहे की दुसराही एक दृष्टिकोन असू शकतो या गोष्टीचा मला विसरच पडतो. एखादे पुस्तक केशवपनाविषयी आहे आणि म्हणून ते महत्त्वाचे आहे हा विचार मला जगावेगळा वाटतो, इतका मी विक्षिप्त आहे. तुमचं पूर्वायुष्य शांत हिरव्या सुखात गेले. अनेक हृद्य आठवणी फांद्या पानात गुंतून राहिल्या. माझे स्वतःचे आयुष्य तसे झाडांच्या मायेत गेले नाही. हां, मला परसातला औदुंबर आठवतो. त्या झाडाचा चीक कसले तरी औषध आहे. त्यामुळे अनेक स्त्रिया येऊन त्याच्यावर कचकच दगड मारत आणि बोटाने तो चीक पुसून घेत. एक म्हातारी दर गुरुवारी येऊन त्याची पूजा करत असे. तिचा एकुलता एक मुलगा नोकरी लागलेल्या महिन्यातच वारला. रस्त्यात समोरासमोर भेटला तरी तिचा भाऊ तिच्याशी बोलतही नसे. पण पूजेचा गुरुवार तिने चुकवला नाही. मागणे मागावे असे कोणीच तिला उरले नव्हते आणि कृतज्ञता वाटावी असे आयुष्य तिच्या ओटीत पडले नव्हते. पण मग डोळे मिटून हात जोडून 15-15 मिनिटं ती काय म्हणत असे हे आम्हाला कधी समजले नाही. आज तिच्याशिवाय औदुंबरच आठवत नाही.
एखादे पुस्तक केशवपनाविषयी आहे आणि म्हणूनच ते महत्त्वाचे आहे हा विचार मला जगावेगळा वाटतो. इतका मी विक्षिप्त आहे. या तुमच्या वाक्याची गंमत वाटून प्रथम मला खूप हसू आलं. मग मात्र तुमचा थोडा रागही आला की मी केवळ पुस्तकाच्या विषयावरून त्याचं श्रेष्ठत्व ठरवते असं तुम्हाला सुचवायचंय का? तुमच्या परसातल्या औदुंबराची पूजा करणाऱ्या म्हातारीचं चित्र चारच ओळीत पण तुम्ही किती सुंदर रंगवलं हो. हो, माझं पूर्वायुष्य शांत हिरव्या सुखात वगैरे गेलेलं नाही, पण त्यातल्या अनेक आठवणींपैकी ज्या काही थोड्या सुखद आहेत त्या मात्र फुलापानात, झाडाझुडपात गुंतलेल्या आहेत खऱ्या. वाटलं या जर माझ्याऐवजी तुमच्या वाट्याला आल्या असत्या तर त्याचं सोनं झालं असतं.
तुमची प्रकृती आता कशी आहे? सध्या पुण्यात उन्हाळा, साथीचे रोग आणि साहित्यिक यांचा सुकाळ आहे. घराबाहेर पडायची सोय नाही. तिकडची काय हाल हवाल? सत्यकथेतला खानोलकरांवरचा दडकरांचा लेख कसा वाटला?
खानोलकरांचा आणि तुमचा परिचय फार जुना आहे. मी त्यांना फक्त एकदाच भेटलो होतो, तेही 10 मिनिटं. त्यात 8 मिनिटं मी बोललो आणि उरलेल्या 2 मिनिटात त्यांनी त्यांचा चष्मा पुसला. परवा मुंबईचा एक मित्र मला भेटायला इकडे आला होता. त्याचे म्हणणे होते की खानोलकर हा माणूस एक नंबरचा अहंमन्य, विक्षिप्त आणि कंटाळवाणा होता. मी म्हटले, तू खुळचट आहेस. तो माणूस जगला ते मुख्यत्वे करून आरती प्रभू म्हणून, कादंबरीकार, नाटककार म्हणून. खुद्द खानोलकर माणूस कसा आहे याला एक कुतूहल यापेक्षा काडीचंही महत्त्व नाही. हे म्हणजे संगमरवरी दगड इराणमधून आणले म्हणून ताज पाहायला आग्रा शहराला जाण्याऐवजी इराणमधील खाणीकडे जाण्यासारखे आहे. परवा सत्यकथेतील दडकरांचा लेख वाचून मला तेच वाटले. तर गुणगायन आवडीविषयी मी लिहिणार होतो. बोरकरांवरील लेख वाचण्यासाठी पुलंनी ते मला मुद्दाम दिले. पण मला त्यांच्या जीवनातील ज्या विशिष्ट पैलूचा शोध घ्यावासा वाटतो त्याबद्दलची प्रश्नचिन्हे गेली असे मात्र मला वाटत नाही. मुख्य अडचण आहे ती अशी, बोरकर कवींची मूळ वृत्ती जीवनाच्या विविध स्वरूपाला होय म्हणण्याची, चांगल्या अर्थाने भोगवादी, ऐंद्रिय अनुभवांनी धुंद होण्याची, आणि तो धुंद आनंद तितक्याच जिवंत उष्ण रक्ताच्या शब्दात मांडण्याची. आणि या उलट त्यांनी स्वीकारलेल्या गांधीवादाच्या प्रतिज्ञा नकाराच्या, नैवृत्तीच्या, ऐंद्रिय अनुभवांकडे साशंकच नव्हे तर वैरदृष्टीनेच पाहण्याच्या. या दोन्ही गोष्टी त्याने कोणत्या तऱ्हेने इंटिग्रेट केल्या आहेत हे मला पाहायचे आहे. काही विचार असे असतात की ज्यांच्या ज्ञानामुळे आपल्या जीवनात फारसा फरक पडत नाही. सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे जात नाही हे सिद्ध झाल्यावर सगळ्यांनी अतिशोकाने वा आनंदाने दाढी वाढवायला सुरुवात केली असे नाही. पण ख्राईस्टच्या विचारांनी मात्र अनेकांची आयुष्य घुसळून निघाली. एखादा अदृश्य नांगर येऊन सारे मुळासकट उद्ध्वस्त व्हावे तसे काहीतरी घडले.
यावेळी पूर्वीचे सारे सांभाळून जतन करून देखील मी हे नवे स्वीकारतो ही हातचलाखी चालणार नाही. बुद्धाची करुणा आणि प्राचीन यज्ञमार्ग यांची सांगड घालता येणे केवळ अशक्य आहे. खुद्द बुद्धालाच एका विशिष्ट क्षणी ज्ञानाचा साक्षात्कार झाल्यावर पूर्वीचे जीवन तसेच चालू ठेवणे केवळ अशक्य होऊन बसले. त्याला कदाचित राजयोग हा ऐसपैस सोयीस्कर शब्द माहीत नसावा. नाहीतर मखमली शय्येवर तरुणींच्या सानिध्यातही कडक विरक्ती आचरता येते हे आधुनिक गुरूंच्या जीवनातील रहस्य त्याला खचितच उमगलं असतं. बुद्ध काय, जीसस काय, एकदा प्रकाश दिसल्यावर त्यांना मागे खेचणारे मोह नाहीसे होऊन त्यांचा समोरचा मार्ग स्वच्छ झाला. पण ज्ञान झाल्यावरही त्याच ठिकाणी उभे राहायला झुंज द्यावी लागते हे टॉलस्टॉयच्या आयुष्यात दिसते. स्त्री ही आपल्या मुक्तीतील फार मोठी अडचण आहे या जाणीवेने त्याचा संताप वाढत जात असे. तो आपल्या बायकोचा त्याबाबत कठोर पाणउतारा करे. पण शेवटी त्याच पत्नीच्या सह कामतृप्तीत तो राग विझवत असे. त्याला 14 की 16 मुले झाली. मी या गोष्टीचा कुत्सिततेनं उल्लेख करत नाही. उलट मला त्यात काहीतरी करुण, भेदक वाटते. पूर्वीच्या साऱ्या वासनांचे पायात अडकलेले पाश तोडता तोडता हताश होणारी माणसं जास्त जवळची, जास्त ट्रॅजिक वाटतात. आणखी एक गोष्ट मी इथे स्पष्ट करतो. वास्तविक मी ती आधीच सांगायला हवी होती. गांधीवादाचा माझा अभ्यास सखोल नाही. मला वीर बनवण्यासाठी गांधीवाद माझ्यावर जी कवचकुंडले घालण्याचा प्रयत्न करतो ती मला पेलणार नाहीत आणि मला त्यांच्याविषयी फारसे आकर्षणही नाही. आपण म्हणजे केवळ शरीर नव्हे हे सांगायला फार मोठा थोर वेदांत हवा असं नाही. पण हे शरीरही आपलेच आहे ही देखील जाण हवी. आयुष्यभर त्या शरीराचे हात, पाय, नाक, कान वापरून सुखी व्हायचेच, पण आत्म्याचा प्रश्न येताच मात्र त्या आत्म्याचे ओझे सहन करत आलेल्या त्या शरीराला मागे हटवायचे ही एक अत्यंत निर्लज्ज, कृतघ्न अस्पृश्यता आहे. रंग, गंध, स्वर यांचे अनुभव मला कधीही क्षुद्र वाटले नाहीत. हे सारे क्षणभंगूर आहे तेव्हा चिरंतन आत्म्याकडे लक्ष दिले पाहिजे हे देखील मला फारसे पटत नाही. उलट काही वेळा तर चिडून म्हणावेसे वाटते की क्षणभंगूर आहे म्हणूनच तर त्याला प्रथम समोरे गेलं पाहिजे.
एक रात्र फुलून नाहीसे होणारे नाईट कॅक्टसचे फूल आणि अमरपुष्प यात पहिलेच पाहण्याची आपण घाई केली पाहिजे. आत्मा चिरंतन आहे आणि काळ अनंत आहे, ते आपलं एकमेकांचं सांभाळून घेतील. I may not be coming this way again. काळाने माझ्यापुढे कापडाचा जो एक लहानसा तुकडा टाकला आहे त्यावर मी काहीतरी गिजबीज करीन. भाग्य असेल तर त्याचे एक चित्र होईल देखील. पण त्याची भगवी लंगोटी मात्र करण्याचा खुळचटपणा मी करणार नाही. शेवटी गांधींच्या मूळ दृष्टिकोनातच अशा काही प्रवृत्ती आहेत की ज्या जीवनाच्या मायमुळालाच जाचक आहे असं तर नाही ना? काही प्रसंगी जाचकच नव्हे तर मारक देखील. मग काव्य आणि गांधीवाद ह्याची सांगड घालायची कशी? या प्रश्नाचे उत्तर मला पुलंच्या लेखात मिळाले नाही. याचे कारण ते व्यक्तिचित्र असल्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मुळी नाहीच. मी त्याबाबत तक्रारही करत नाही. तशी तक्रार करणे म्हणजे शोरूमच्या काचेत आपले प्रतिबिंब चांगलं दिसत नाही म्हणून तक्रार करण्यासारखं आहे.